तुम्हाला माहिती आहे का रामाने सीतेचा त्याग का केला? माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. वाल्मिकी रामायणातील अरण्यकांड सर्ग 47 श्लोक 10 मध्ये राम सीतेला उद्देशून असं म्हणतो, न त्वां विना मया कांते जीवितेन सुखम भवेत विसृष्टा सेव मे सीते स्वर्ग अपि न रोचते. म्हणजेच हे सीते, तुझ्याशिवाय मला जीवनात काहीही सुख नाही. तू सोबत नसशील तर स्वर्ग सुख सुद्धा मला नकोसे वाटते. सीतेवर इतकं प्रेम असूनही असं काय झालं की अग्निपरीक्षा देऊनही रामाने सीतेचा त्याग केला? प्राचीन भारतात एक काळ असा होता जिथे राजा फक्त राजा नव्हता, तो प्रजेचा पालक होता, तिच्या सुखदुःखांचा भागीदार होता आणि त्या काळाचं नाव होतं रामराज्य. रामराज्याचं आदर्श तत्वज्ञान असं सांगतं की राजाने स्वतःच्या भावना बाजूला ठेवून प्रजेच्या हितासाठी निर्णय घ्यावा. ऐकलत ना? राजाने स्वतःच्या भावना बाजूला ठेवून प्रजेच्या हितासाठी निर्णय घ्यावा आणि म्हणूनच लोक म्हणतात की रामराज्य हवं. पण मग हे रामराज्य म्हणजे नक्की आहे काय? वाल्मिकी रामायणातील सीतेच्या त्यागावरून अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो, फक्त धोब्याच्या म्हणण्यावरून रामाने सीतेचा त्याग केला? पण इथेच आपण एक गोष्ट विसरतो, तो फक्त धोबी नव्हता, तो प्रतिनिधी होता संपूर्ण प्रजेचा. वाल्मिकी रामायणात स्पष्ट उल्लेख आहे, राम जेव्हा गुप्तहेरांकडून माहिती घेतो तेव्हा लक्ष्मण असे सांगतो, पौराः चर्चंती, म्हणजे प्रजा खुले आम चर्चा करत आहे. रामासाठी तो फक्त एका व्यक्तीचा आरोप नव्हता, तर संपूर्ण प्रजेचे मत होते. आणि राजधर्म असं सांगतो की राजा कोणत्याही लोकनिंदेपासून मुक्त असावा. राजा म्हणून रामाने राजधर्म पाळला, पण पती म्हणून तो सीतेच्या प्रेमापासून कधीही दूर गेला नाही. अयोध्येचा राजा रामाने सीतेचा त्याग केला ते राजधर्मासाठी, पती रामाने कधीच नाही. सीतेची सोन्याची मूर्ती बनवून यज्ञ पूर्ण करणारा एकमेव राजा, दुसरा विवाह न करणारा एकमेव राजा प्रभू श्रीराम. आजही राष्ट्रहितासाठी आपण त्याग करतो, हे तत्व आपल्याला प्रभू श्रीरामांकडूनच मिळाले आहे. रामराज्य म्हणजे फक्त सत्ता नव्हे, तर त्याग, निष्ठा आणि आदर्श यांची मूर्तिमंत प्रतिमा. आणि म्हणूनच रामराज्य हे एक आदर्श तत्वज्ञान मानलं जातं. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर इतरांनाही शेअर करा. जय सियाराम.